श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय Solapur अंतर्गत महात्मा ज्योतीराव फुले जन आरोग्य योजनेत डॉक्टरांच्या आदेशान्वये विविध रक्त चाचण्या प्रक्रियेत दिनांक 1 एप्रिल 2022 ते 16 सप्टेंबर 2024 या काळातील जे रक्त चाचण्या लॅबधारक श्री साई डायग्नोस्टिक धारकांची चौकशी करण्यात यावी, अशी मागणी भ्रष्टाचार विरोधी आक्रोश महाराष्ट्र राज्याच्या वतीने विठ्ठल भनमारे यांनी अधिष्ठाता संजय ठाकूर यांच्याकडे दिलेल्या निवेदनावरून मागणी केल्याची माहिती पत्रकार परिषदेत दिली. या योजनेअंतर्गत संबंधित डॉक्टरांच्या कोणत्याही संमती व आदेश किंवा संबंधित रुग्णांच्या चाचण्यांचे फॉर्म भरल्याशिवाय रक्त चाचण्या करणे बंधनकारक असताना असे प्रकार डॉक्टरच्या फॉर्म विना, त्यांच्या सहीविना मोठ्या प्रमाणात 10 ते 15 चाचण्या रुग्णांचे केल्याचे समजते. यामध्ये डॉक्टरच्या सहीचे व रुग्णाच्या नावे फॉर्म भरल्याशिवाय चाचणी करणे बंधनकारक असताना तसे न करता बनावट सही शिक्के तयार करून त्याचा वापर रक्त चाचण्यांसाठी केल्याचे व करोडो रुपयांची बिले काढल्याचे दिसून येते. संबंधित लॅबधारक श्री साई डायग्नोस्टिक Solapurचे मालक सोमनाथ स्वामी, प्रकाश हंजके व डॉक्टर शैलेश पटणे हे मनमानी पद्धतीने बेकायदेशीर डॉक्टर संमतीविना आर्थिक लाभापोटी रुग्णांच्या जीवाशी खेळलेले आहेत. यामध्ये Solapur महात्मा फुले जन आरोग्य योजना या कार्यालयातील काही अधिकारी व कर्मचारी यांचीही चौकशी होणे गरजेचे आहे, असेही निवेदनात म्हटले आहे. तर दिनांक 1 एप्रिल 2022 ते 16 सप्टेंबर 2024 या काळातील ए ब्लॉक व बी ब्लॉक येथील सेवा देणाऱ्या डॉक्टरांचीही चौकशी करावी. तसेच लॅबधारक व एका पेशंटच्या अप्रुव्हलवर इतर 10 पेशंटचे अप्रुव्हल असल्याचे दाखवून दुसऱ्या अनेक पेशंटच्या चाचण्या करीत होते. एका पेशंटचे एक टेस्ट करण्याचे असताना त्या पेशंटचे 7 ते 8 प्रकारचे वेगवेगळे टेस्ट डॉक्टरांच्या संमतीविना करण्यात आले. या सर्व बाबी गंभीर स्वरूपाच्या असून दिनांक 1 एप्रिल 2022 ते 16 सप्टेंबर 2024 या काळातील सर्व बिलांच्या चौकशी सखोल व निष्पक्षपातीपणे चौकशी होण्यासाठी तत्काळ चौकशी समिती स्थापन करावी. तसेच पूर्ण चौकशी होईपर्यंत कोणतेही बिल अदा करण्यात येऊ नये, अन्यथा आपल्या कार्यालयासमोर विविध प्रकारचे आंदोलन करण्यात येईल, असेही निवेदनात म्हटले आहे. यावेळी पत्रकार परिषदेत प्रभाकर शिंदे, साहेबलाल सुभेदार, सोपान थोरात, परमेश्वर एवळे आदी उपस्थित होते.
मी विठ्ठल वनमारे, भ्रष्टाचार विरोधी आक्रोश महाराष्ट्र राज्य या संघटनेचा मी अध्यक्ष आहे.
आज सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल अंतर्गत जे महात्मा फुले जीवनदायी योजना आहे, यामध्ये मोठ्या प्रमाणात लॅबधारकाकडून चाचण्याच्या नावाखाली भ्रष्टाचार केलेला आहे. एक चाचणीचा अप्रुव्हल घेऊन अनेक 10 चाचण्या इतर पेशंटला दाखवून त्याचे बिलं काढण्याचं काम प्रशासनातल्या काही त्या विभागातले प्रमुख आणि लॅबधारक यांनी केलेलं आहे. आमची मागणी हेच आहे, जर एवढ्या मोठ्या प्रमाणात रुग्णाच्या जीवाशी खेळून बोगस बिलं काढत असतील आणि जे काही शाही लॅब आहे त्या शाही लॅबवर गुन्हा दाखल करावा आणि याची चौकशी समिती नेमून चौकशी करावी, जेणेकरून सत्य बाहेर येईल. या साई लॅबला जाणूनबुजून पुन्हा 6 महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे. सन 2022 ते 24 या काळातील जे काही रक्त चाचण्या झाले त्या सर्व चाचण्याची चौकशी झाली पाहिजे आणि जेणेकरून या चाचण्याचे समितीमार्फत चौकशी केल्यास सत्य बाहेर येईल आणि जेणेकरून यामध्ये मोठ्या प्रमाणात जे भ्रष्टाचार केलेत त्यांना शिक्षा होईल. आमच्या निवेदनाचा आम्ही शासनात प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे आणि आज पत्रकार परिषदेच्या अंतर्गतही आम्ही मागणी करतोय की आपण तात्काळ या प्रकरणात लक्ष घालावं, अन्यथा आम्हाला नाईलाज असतो प्रशासनाच्या पुढे आम्ही आंदोलन करायला तयार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.